हॅलो, आज मी इथे veg biryani बनवत आहे. या श्रावणमध्ये तुम्ही veg biryani ही नक्की ट्राय करा, चवीला खूप मस्त अशी बनते. तर इथे मी पाणी घेतलं आहे उकळासाठी. 1 किलो मी बासमती राईस घेतलेले आहे biryani चे, हे दावतचे आहे. इथे मी खडे मसाले घालत आहे. 2 तेजपान, 2 मोठ्या वेलची, दालचिनीचा तुकडा, स्टार फूल, 2 लवंग आणि 4 छोट्या वेलची घातलेल्या आहे. आणि इथे तूप घालायचं, तूप घालायला विसरू नका, त्याने भाताला खूप छान चव येते. जिरं घातलेलं आहे मी, मीठ घातलं, मीठ ते मी जास्त प्रमाणातच घातलं आहे 3 चमच. आणि इथे मी खेवडा वॉटर घालत आहे, ते इथे 4-5 ड्रॉप घालत आहे मी. इथे मी biryani चा मसाला घातला आहे थोडा पाण्यामध्ये, तो स्किप झालेला आहे. आणि तांदूळ मी एका तासाच्या आधी धुवून ठेवलेले होते, ते पूर्ण यामध्ये घालायचं मिश्रणमध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. तांदूळ छान शिजवून घ्यायचे. इथे कोथिंबीर आणि पुदिना मी कापून घातलेला आहे आता, त्याच्यामुळे खूप छान चव येते biryani च्या राईसला. तर इथे याला आपल्याला 80 तांदूळ हा 70 to 80%च शिजवायचा आहे, खूप शिजवायचा नाही. बघा आता याला मी चेक करून घेत आहे. बघा या प्रकारेच तांदूळ शिजवायचा आहे, दाणा असलेलाच पाहिजे. आणि याला मी पूर्ण गाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. इथे मी व्हेजिटेबल्स पूर्ण तळून घेत आहे. इथे मी कोबी ही पहिले तळायला घेतलेली आहे, एक शिमला मिर्च घेतलेली आहे मी, गाजर घेतले आहे 2, 200 ग्राम पनीर आणि 1 पाव बीन्स घेतलेले आहे. इथे मटर घेतले आहे 200 ग्राम, 2 आलू घेतलेले आहे आणि सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहे 1 वाटी. याला पूर्ण छान तळून घ्यायचं, त्याने छान क्रंची होतात वेजीस तळले तर, आणि biryani ला खूप छान चव येते. व्हेजिटेबल्स क्रंची झाला तर biryani पण खूप मस्त बनते. बघा इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे पूर्ण तळून घ्या या प्रकारेच. इथे मी पूर्ण व्हेजिटेबल्स आणि पनीर सगळं तळून घेत आहे. फक्त मी इथे मटर आणि शिमला मिर्च तळणार नाही आहे, ते कारण खूप लवकर शिजतात, त्याच्यामुळे त्याला तळणार नाही आहे मी. आणि पनीरसुद्धा तळलं आहे, पण ते मी भाजीमध्ये सोडणार नाही. याची प्रोसेस मी तुम्हाला पुढे दाखवणार. इथे हे पूर्ण मी तळून घेतलेलं आहे. बघा या प्रकारे सोयाबीनच्या वड्या पण छान तळल्या. आणि इथे याच तेलामध्ये मी कांदा घातलेला आहे. आता इथे आपण biryani ची भाजी बनवूया. त्यासाठी इथे मी गरम मसाले घेतलेले आहे. एक तेजपान, दालचिनी, मोठी वेलची, स्टार फुलचा थोडा तुकडा, लहान वेलची, आणखी एक लवंग घेतलेली आहे. हे पूर्ण छान मिक्स केलं. त्यानंतर यामध्ये लसूण घातला, कोथिंबीर आणि पुदिना घातलेला आहे, ते पण छान मिक्स करायचं. जर पुदिना आणि कोथिंबीर घातली तर मसाल्याला छान चव येते biryani च्या. धन्याची पूड घातलेली आहे आणि इथे वाटून घेतलेलं खोबरं आहे ते घातलं आहे. हे तुम्हाला वाटत असेल तर घाला, नाहीतर स्किप पण करू शकता, पण याने चवीला खूप छान होते biryani. एक टोमॅटो घातलेला आहे मी आणि इथे तूप घालत आहे. तूप नक्की घाला भाजीमध्ये.
आणि इथे गरम मसाला घातला 1 चम्मच. हे छान मिक्स केलं. त्यानंतर हळद, चवीनुसार तिखट. इथे मी 3 चम्मच तिखट घातलेला आहे. लाल मिरचीचा वापर केलेला नाही आहे मी आणि हिरव्या मिरची पण घातलेली नाही आहे. त्याची पूड बनवून घेतली ती घातली, चवीनुसार मीठ आणि biryani मसाला घातलेला आहे. हे पूर्ण छान मिक्स करायचं. 1 वाटी दही मी फेटून घेतलं होतं आधी. गोड दही नक्की वापरा, आंबट दही वापरू नका बिर्याणीमध्ये. आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. छान एकजीव झालं पाहिजे मसाल्यासोबत आणि त्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. पूर्ण मसाले घातलेले आहे आपण. आता इथे व्हेजिटेबल घालूया. मटर, शिमला मिर्च आणि हे तळून घेतलेले पूर्ण व्हेजिटेबल मी घालत आहे. फक्त इथे मी पनीर घालत नाही आहे आत्ता, नंतर घालणार मी. याला छान मिक्स करून घ्यायचं. बघा या प्रकारे पूर्ण मिक्स करायचा मसाला एकजीव झाला पाहिजे. आणि झाकून ठेवत आहे 5 मिनिटं. 5 मिनिटानंतर उघडून बघितलं, त्यानंतर याला थोडं पाणी सुटलेलं आहे. इथे मी राईस शिजवलेलं होतं तेच पाणी वापरलं आहे. तांदूळ शिजवलेलं पाणी घातलं तर चवीला खूप मस्त अशी भाजी होते आणि त्याच्यामध्ये बिर्याणीची चव उतरते. तांदळाची चव गेल्यामुळे biryani खूप छान चवीला वाटते. भाजीला खूप शिजवायचं नाही आपल्याला, पण थोडी शिजली पाहिजे, त्यामुळे मी इथे पाणी घातलेलं आहे आणि याला फिरवून घेत आहे. बघा या प्रकारे थोडं पाणी घातलं आहे मी. खूप पाण्याचा वापर केलेला नाही आहे कारण दह्याला पाणी सुटते. थोडं शिजायला वेळ आहे, त्याच्यामुळे मी याला आणखी झाकून ठेवत आहे. याला खूप वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनिटात भाजी शिजून तयार होते, कारण तर आधी आपण तळलेले होते व्हेजिटेबल, त्याच्यामुळे खूप वेळ लागत नाही. पाणी टाकून आणखी मी याला शिजवून घेतलेलं आहे. बघा ताटावरती पाणी टाकलं होतं आणि इथे भाजी शिजलेली आहे. पनीर घालून मी याला पूर्ण मिक्स करून घेत आहे. खडे मसाले खूप मोठे मोठे वाटत असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. आता इथे आपण लेअरिंग करूया. इथे मी थोडा राईस घातलेला आहे, तळून घेतलेले कांदे, काजू, कोथिंबीर, पुदिना आणि त्यावरती भाजी घातलेली आहे बिर्याणीची. याच प्रकारे पुन्हा एक लेअर लावणार आहे भाताची. बघा या प्रकारे लेअर लावाल तर biryani दिसायला पण मस्त आणि चवीला पण खूप छान अशी होते. त्यानंतर कांद्याची, काजूची, कोथिंबीर, पुदिना आणि त्यानंतर भाजी. याच प्रकारे पूर्ण लेअर लावून घ्यायचे आहे. त्यावरती पुन्हा भात घातलेला आहे मी. बघा हा तांदूळ, त्यावरती कांदे घातलेले आहे तळून घेतलेले. हे मी आधी तळून घेतलेले होते, तुम्ही पण आधी तळून घ्या. कोथिंबीर आणि पुदिना, त्यानंतर भाजी. भाजीला खूप ग्रेव्ही नाही, बघू शकता तुम्ही, खूप कमी प्रमाणात ग्रेव्ही आहे. यावरती राईस लावलेला आहे आणखी मी. याच्या 4 ते 5 लेअर अशा होतात. ही biryani 10 लोकांना पुरेल एवढी होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. बघा या प्रकारे मी पुन्हा राईस लावला, त्यावरती कांदे, काजू, कोथिंबीर आणि पुदिना घातला, त्यावरची भाजी घातलेली आहे. आणि लास्ट नेहमी भाताचीच लेअर असू द्या, तांदळाचीच लेअर राहिली तर biryani छान सेट होते. त्यामुळे कांदे घातलेले आहे मी यावरती, नंतर यावरती काजू, कोथिंबीर, पुदिन्याचे काप आणि यावरती मी आता फूड कलर घालत आहे. हे भाताचंच पाणी आहे, त्यामध्ये आपण तांदूळ शिजवले त्या पाण्यामध्येच मी कलर घातला. या ठिकाणी तुम्ही केसर पण घालू शकता. आणि यावरती कलर घालून मी याला तव्यावरती ठेवून 20 मिनटे याला तव्यावरती ठेवून देणार आहे लो फ्लेमवरती. आता बघा biryani उघडून बघत आहे. बघा किती छान सुटसुटीत आणि मस्त अशी झालेली आहे. चवीला पण तितकीच भारी, रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच झालेली आहे veg biryani. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचे फीडबॅक मला नक्की कळवा. या श्रावणमध्ये तुम्ही हे veg biryani नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आवडलं असेल तर like नक्की करा, share करा आणि माझ्या चॅनलला subscribe करा. Thank you, bye bye, take care.